महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वरामध्ये प्राजक्ता माळी यांचं नृत्याचा कार्यक्रम होणार होता. जेव्हापासून या कार्यक्रमाची घोषणा झाली होती तेव्हापासूनच या कार्यक्रमाला विरोध होत होता आणि अखेर तो कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. काल महाशिवरात्रीनिमित्त हा कार्यक्रम होणार होता, परंतु तो अखेर रद्द करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला न जाण्याचा निर्णय प्राजक्ता माळी यांनी घेतला आहे. त्याचं कारण सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. त्यांनी हा निर्णय घेतला होता की त्या कार्यक्रमाला त्या जाणार नाहीत. आता हा कार्यक्रम होऊ नये किंवा या कार्यक्रमाला विरोध हा माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी केला होता. जेव्हापासून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, याची घोषणा झाली होती, तेव्हापासून त्यांनी या कार्यक्रमाला विरोध केला होता. आता या संदर्भात माजी विश्वस्त ललिता शिंदे काय म्हणाले आपण ते बघूया. त्या म्हणाल्या, त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये असे कोणत्याही सेलिब्रिटींना घेऊन कुठलाही कार्यक्रम झालेला नाही. चुकीचा पायंडा पाडू नये. हा कुठला राजकीय इव्हेंट नाही, हे राजकीय स्टेज सुद्धा नाही. अतिशय पवित्र असा हा दिवस आहे. इथे धार्मिकच कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. जरी तिथे प्राजक्ता माळी शिवस्तुती करणार असेल तरी सुद्धा याचा पुनर्विचार झाला पाहिजे. शास्त्रीय नृत्य ठेवलं पाहिजे, कथ्थक नृत्य ठेवलं पाहिजे, पण सेलिब्रिटींना आणून इथे एक वेगळाच पायंडा पाडू नये. याविषयी राज्यामध्ये भरपूर चर्चा झाली आणि अखेर स्वतः प्राजक्ता माळी यांनी या कार्यक्रमाला न जाण्याचा निर्णय घेतला. अखेर त्यांनी हा निर्णय घेतलाच. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार या संदर्भात प्राजक्ता माळी यांनी या संपूर्ण गोष्टीवर, या संपूर्ण घटनेवर स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. प्राजक्ता माळी म्हणाल्या, पहिल्यापासूनच या कार्यक्रमाला जास्त प्रसिद्धी द्यायची नाही असं ठरलं होतं, कारण मंदिराचं प्रांगण, तिथलं क्षेत्रफळ या सगळ्या गोष्टीचा विचार करिता मी देखील सोशल मीडियावर अजिबात माहिती दिलेली नाही. परंतु काल दिवसभर या कार्यक्रमाला अनावश्यक प्रसिद्धी मिळाली आणि त्यामुळे आता गर्दीची भीती, काळजी प्रशासनाला आहे आणि त्याचमुळे मी माझ्या कुटुंबियांशी बोलून हा निर्णय घेते की कमिटमेंट आहे म्हणून कार्यक्रम होईल, माझे सहकलाकार तिथे परफॉर्म करतील माझ्याशिवाय. तर अखेर त्यांनी या संपूर्ण घटनेवर प्राजक्ता माळी यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्या प्राजक्ता माळी स्वतः या कार्यक्रमात हजर राहिलेल्या नाहीये. त्यांचे सहकलाकार त्यांनी तिथे परफॉर्म केला, परंतु प्राजक्ता माळी स्वतः तिथे हजर नव्हत्या. तर सुरुवातीपासूनच या कार्यक्रमाला विरोध होत होता. ललिता शिंदे यांनी सुरुवातीपासून या कार्यक्रमाला विरोध दर्शवला होता आणि अखेर स्वतः प्राजक्ता माळी यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्या स्वतः तिथे हजर राहिलेल्या नाहीये. त्यांचे सहकलाकार त्या कार्यक्रमास हजर होते आणि हे स्वतः प्राजक्ता माळी यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. तर याविषयी आपले मत काय? आपल्याला हा निर्णय योग्य वाटतो का? त्यांनी तिथे हजर राहिलं पाहिजे होतं? या गोष्टीला विरोध झाला तो योग्य विरोध झाला की अयोग्य विरोध झाला? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.